बसस्टँडवर एका माणसाभोवती जमलेली गर्दी थक्क करणारी होती. बघता बघता शेतकरी, जो शेतात राबणारा आणि जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो, त्याच्याकडे असलेली खास कला लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनली. विनोद हुलजते, बीड जिल्ह्यातील कुसळंब पाटोदा येथील रहिवासी आणि शेतकरी, आपल्या असामान्य कलेसाठी ओळखला जातो. विनोद बिना पेन उचलता प्रवासादरम्यान लोकांचे सुंदर नाव लिहून रिपीट लोकांचे सुंदर नाव लिहून देतो. शेती हा त्याचा मुख्य व्यवसाय असला तरी तो पंढरपूर पायी यात्रेतही भाग घेतो आणि विठुरायाच्या दर्शनासाठी जातो. याशिवाय तो टाळ विकण्याचा व्यवसायही करतो. एम एस सी शिक्षण घेतलेल्या विनोदने शेती सांभाळत इंग्रजी भाषेत पारंगतता मिळवली आहे. आपल्या या अद्वितीय कलेमुळे प्रवासादरम्यान तो अनेकांचे लक्ष वेधून घेतो आणि मन जिंकतो. सध्या तो पंढरपूर यात्रेचा प्रवास करीत असून प्रवासातील अनुभवाने आणि आपल्या कलेने लोकांना मंत्रमुग्ध करीत आहे. प्रतिनिधी गणेश पाटील, Maza Maharashtra न्यूज, वैजापूर.